विकास माझ्या प्रभागाचा, मी होणार नगरसेवक या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी मनोज मोरे आणि आपण पाहताय मावळ परिसर न्यूज. मावळ तालुक्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलेलं आहे आणि काही थोड्या दिवसांवरती मतदान देखील होणार आहे. अशातच लोणावळा नगर परिषद निवडणूक 2025 ही एक रंगतदार निवडणूक ठरणार आहे. या निवडणुकीमध्ये आपण वेगवेगळ्या विषयावरती वेगवेगळ्या लोकांशी आपण संपर्क साधला आणि त्यांच्याशी आपण चर्चा केली. काही नगरसेवक असतील किंवा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवार असतील यांच्याशी आपण चर्चा करून खूप काही आपण त्यांच्याकडून जाणून घेतलेले आहे. अशातच आज आपल्यासोबत एक असं व्यक्तिमत्व आहे ज्यांची राजकारणाशी नाळ अतिशय जोडलेली आहे. ताई, स्वागत आपलं मावळ परिसर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लढवित आहात, उमेदवारी आपण दाखल केली आहे. तर थोडक्यात आपण आपली वैयक्तिक माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव सौ सोनाली संभाजी मराठे. लोणावळा नगर परिषद निवडणूक 2025 होऊ घातलेल्या निवडणुकीत मावळचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा पवार या गटातून घड्याळ या चिन्हावरती निवडणूक लढवित आहे.
ताई, मला सांगा, आज आपण लोणावळा नगर परिषदेची निवडणूक लढवत आहात, तर आपण जनतेच्या मनातला किंवा तुमच्या प्रभागामध्ये एक नगरसेवक हा कसा असला पाहिजे?
नगरसेवक हा स्थानिक हवा आहे.
स्थानिकच का?
नगरसेवक कारण की त्याला सगळ्या गोष्टी माहिती असतात की आपल्या प्रभाग क्रमांकात 13मधल्या परत स्थानिक गटारींची कामं असतील, पाण्याची कामं असतील किंवा महिलांच्या भरपूर काही समस्या असतात त्यासुद्धा त्यांना माहिती असतात. त्याच्यामुळे मग नगरसेवक हा स्थानिक गावातला हवा म्हणून आम्ही ही निवडणूक लढवित आहोत.
ताई, आज तुम्ही तुमच्या प्रभागातून निवडणूक लढवताय, नेमकं काय उद्देश तुम्ही डोळ्यासमोर ठेवलेला, काय विजन काय तुमचं?
माझा उद्देश हाच आहे की रामनगर भुशी महिलांसाठी सुखसुविधा, त्यांच्यासाठी लागणाऱ्या अण्णांच्या मार्फत येणाऱ्या सगळ्या सुखसुविधा असतात त्या त्यांना मिळल्या पाहिजे. शिवण क्लास असू, त्यांच्या त्यांच्या पायावरती त्या उभ्या राहू शकतात किंवा किंवा कुलस्वामिनी महिला मंच यातर्फे सौ सारिकाताई शेळके त्यांच्यामार्फत आम्ही इथे जे काही घेतोय, काय काय प्रकल्प करतोय, तर ते महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी मी जास्त करून ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये पडलेली आहे की त्यांचं सगळं व्यवस्थित व्हावं.
म्हणजे थोडक्यात महिलांना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून तुम्ही करताय. ओके. तुम्ही तुमच्या विभागाच्या अध्यक्ष म्हणून पण तुम्ही काम केलेलं आहे.
हो, बरोबर.
मग त्या अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करत असताना तुम्हाला काय काय अनुभव आलेत?
काय काय अनुभव म्हणजे आमच्या गावामध्ये बराच प्रॉब्लेम आहे, रामनगर, भुशी, त्याच्यामुळे मग थोडंसं ह्याच्यामध्ये आम्ही आता हे झालो की नाही आपण लक्ष द्यायचं, आपण करायचं, सगळ्यांसाठी रोजगार, सगळ्यांना सगळी कामं मिळली पाहिजेत किंवा आज महिलांसाठी असो किंवा तरुण तरुणी असल्या सगळं त्यांच्या काही गोष्टी असतात त्या आपण सामान्य जनतेचा विचार करूनच ह्या गोष्टीत आम्ही पडलेलो आहोत.
अच्छा. तर आता तुम्ही वेगवेगळ्या जसं तुम्ही सांगताय की तुम्ही वेगवेगळ्या विषयावरती काम केलं, मग अशी तुम्ही काम करता असताना असं कोणती तुम्हाला अडचण आली का की बाबा हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि तो सोडवणं गरजेचं आहे? मग नेमका असा काय प्रश्न आहे तो? म्हणजे असं तुम्हाला असं वाटतं की बाबा हा प्रश्न सुटला की माझ्या प्रभागातील जी विकास कामं जी आहे ती सर्व सुरळीतपणे चालतील,
हो, हा प्रश्न सुटल्याच्या नंतर तर विकास कामांचा जास्त.
असा कोणता प्रश्न येतो की जो सगळ्यात मोठा तुमच्या डोळ्यापुढे आहे की हा प्रश्न सुटायला हवा?
आता आमचा तर गावाचा जो प्रॉब्लेम होता तो अण्णांनी सॉल्व्ह केलेला आहे.
अच्छा.
113 वर्षापूर्वीचं जे होतं ते पूर्ण सगळं गाव हे केलं की त्यांचा सिटी सर्वे वगैरे करून दिला, सगळी घरं त्याच्या त्याच्या नावावरती करून दिले.
ओके.
तो प्रकल्प अण्णांनी आपला पूर्ण केलेला आहे. आणि अजूनही इथून पुढं काही असतील त्या गोष्टी सगळ्या मी रामनगर, भुशी यातून करत राहणार आणि करणार आहे.
अच्छा. नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल? तुम्ही आज उमेदवारी लढवत आहात, नागरिकांना काय आवाहन कराल तुम्ही?
नागरिकांना एवढीच आवाहन करान की आपलं जे आहे, आपल्या गावातून जो उमेदवार दिलेला आहे अण्णांनी, तो काहीतरी कुठेतरी चांगलं करणार आहे म्हणून अण्णांनी तो उमेदवार दिलेला आहे. त्याच्या मागे सगळ्यांनी साथ द्या, सगळ्यांनी घड्याळ चिन्हावरती बटन दाबून विजयी करा. हाच एक.
ताई, तुम्ही महिला सक्षमीकरणाच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
महिलांच्या रोजगारासाठी आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या मुलांच्या स्कूलच्या फीज, परत त्यांच्या दवाखान्याचे खर्च हे अण्णांतर्फे आम्ही करून दिले मी स्वतः, की नाही बाबा इथं कसं थोडं हे कोणाकोणाचे खूप प्रॉब्लेम असतात, गावामध्ये झालं, रामनगरला झालं, त्याच्या अण्णांच्या माध्यमातून मी बरंच काही कामं केलेली आहे. तिकडे सगळ्यांचे प्रश्न सोडवते, महिला असू किंवा रोजगार कामगार असू, महिलांचं काही सगळ्या गोष्टी मी करत आलेली आहेत. लोणावळा नगर परिषद 2025 या निवडणुकीतून मी अजितदादा पवार गट व माननीय श्री सुनील अण्णा शेळके यांच्या माध्यमातून नगर परिषद निवडणूक लढवीत आहे. घड्याळ या चिन्हाला प्रचंड बहुमतांनी विजय करा. हा
ताई, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या या सर्व माहितीबद्दल. आपण आता जी निवडणूक लढवत जे आहात लोणावळा नगर परिषदेची, तर या निवडणुकीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा व पुढील वाटचालीस देखील खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मनापासून.
तर आपण पाहिलं की आज आपल्यासोबत लोणावळ्यामधून प्रभाग क्रमांक 13 येथील सौ सोनाली संभाजी मराठे यांनी आपल्याशी मनमुरादपणे संवाद साधला. त्यांनी नगरसेवक कसा असावा किंवा नागरिकांच्या समस्या असतील किंवा महिलांच्या समस्या असतील, आपल्या प्रभागातील समस्या असतील, त्या त्यांनी स्पष्टपणे मांडलेल्या आहेत. आणि याच विषयावरती आज बरेच जण नगरसेवक पदाच्या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. प्रत्येकजण आपापल्या प्रभागाचा विकास हा कसा होईल याच्यासाठी सदैव प्रयत्नशील आहेत. तुर्तास आपण इथेच थांबतोय. पुन्हा आपण भेटूया अशाच कार्यक्रमामध्ये. विकास माझ्या प्रभागाचा, मी होणार नगरसेवक या कार्यक्रमामध्ये. धन्यवाद.